नमस्कार. चंडमुंडांचा झालेला वध त्याची कथा तुम्ही ऐकली, कशी वाटली तुम्हाला? निश्चितच आवडली असेल. आजच्या काळातले असे चंडमुंड संपवण्याचा निर्धार करा आणि आपल्या प्रतिक्रियातून आम्हाला जरूर कळवा. आता पुढची कथा आहे रक्तबीज राक्षसाची. ज्या रक्तबीज राक्षसाच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून शेकडो राक्षस निर्माण होत होते, अशा अतिपराक्रमी राक्षसाचा वध कसा केला हे आपण पुढच्या काळात जरूर ऐका. आणि आजच्या काळात हा रक्तबीज राक्षस म्हणजे पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास, रक्तामध्ये आणि शरीरामध्ये येत असलेले वेगवेगळे पद्धतीचे विषाणू आणि त्यातून शरीरात संपुष्टात जाण्यात कॅन्सरसारखे होत असणारे दुर्दम्य रोग, ह्याचा नायनाट करण्याची पण प्रतिज्ञा आज आपण ह्या निमित्ताने करूया आणि देवीला विनंती करूया की देवी आमच्यामध्ये असं शौर्य दे की आम्ही रक्तबीजासारख्या ह्या आधुनिक राक्षसाचा निश्चित निपात करू. जय काली माता.
नमस्कार मित्रांनो, नवरात्रोत्सव कथामालेतील आजची ही तिसरी कथा रक्तबीज राक्षसाच्या वधाची. चला तर मग ऐकूयात देवीनं या महापराक्रमी आणि अतिक्रूर अशा रक्तबीज राक्षसाचा वध कसा केला आहे ते. चंड आणि मुंडाच्या वधानंतर शुंभ राक्षस अधिकच क्रोधित झाला. त्यानं सर्व दैत्यांना देवीविरुद्ध पुकारलेल्या युद्धात सहभागी होण्याचं आवाहन केलं. वेगवेगळ्या भागातून प्रचंड दैत्यसैन्य शुंभ राक्षसाला येऊन मिळालं. सर्व शक्तीनिशी शुंभ देवीवर आक्रमण करू लागला. ते प्रचंड सैन्य पाहून देवीनं आपल्या धनुष्याचा टणत्कार केला. त्यामुळं त्रिभुवन कंपायमान झालं. ब्रह्मदेव, शंकर, कार्तिकेय, विष्णू तसंच इंद्रदेवांच्या शक्ती त्यांच्या शरीरातून बाहेर प्रकट होऊन देवीची रूपं घेऊन चंडिका देवीच्या साह्यार्थ गेल्या. ब्रह्मापासून ब्रह्मिणी, शंकरापासून माहेश्वरी, कार्तिकेयपासून कौमारी, विष्णूपासून वैष्णवी, श्रीहरीपासून वाराही, नरसिंहापासून नारसिंही, इंद्रापासून ऐंद्री अशी त्यांची रूपं होती. युद्ध सुरू करण्यापूर्वी चंडिकेनं महादेवांना शुंभ आणि निशुंभाकडं दूत म्हणून पाठवलं आणि इंद्रदेवाला त्यांचं पद आणि राज्य परत करा, सर्व देवांना त्यांचे अधिकार परत करा आणि तुम्ही पाताळात जाऊन वास्तव्य करा असा संदेश त्यांनी पाठवला. हा संदेश ऐकून शुंभ निशुंभ अधिकच चवताळले आणि सर्व शक्तीनिशी ते देवीवर चाल करून गेले. सर्व देवींनी प्रचंड शक्तीनिशी असुर सैन्यावर आक्रमण केलं. प्रचंड संतप्त झालेल्या मातृगणांकडून असुरांचे होत असलेले मर्दन पाहून रक्तबीज नामक दैत्य सर्व देवींना सामोरा आला.
त्याला असा वर मिळालेला होता की त्याच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तर त्यातून त्याच्या इतकाच पराक्रमी असा दुसरा दैत्य निर्माण होत असे. सर्व देवींनी त्याच्यावर आक्रमण केलं, परंतु त्यांच्या वारानं रक्तबीजाच्या शरीरातून जे रक्त जमिनीवर सांडत होतं त्यातून रक्तबीजासारखेच हजारो पराक्रमी दैत्य निर्माण व्हायला लागले. हे पाहून देव घाबरले. तेव्हा चंडिकेनं काली मातेला सांगितलं की आम्ही रक्तबीजावर प्रहार करताच तू त्याचं रक्त जमिनीवर पडू न देता प्राशन कर. कालीनं तसंच केलं. देवींनी रक्तबीजावर प्रहार करताच काली त्याच्या शरीरातून निघालेलं रक्त प्राशन करू लागली. हळूहळू रक्तबीज क्षीण होत गेला आणि रक्तहीन होऊन तो जमिनीवर धारातीर्थी कोसळला. महापराक्रमी महाक्रूर अशा त्या रक्तबीजाला धारातीर्थी कोसळलेलं पाहून सर्व देवांनी आनंद व्यक्त केला. अशा प्रकारे काली मातेच्या सहकार्यानं चंडिका देवी आणि इतर देवांच्या शक्तीतून निर्माण झालेल्या देवींनी रक्तबीजाचा निपात केला. जेव्हा स्त्री शक्ती एकवटते तेव्हा ती अत्यंत बलाढ्य अशा शत्रूचा देखील निपात करू शकते. हाच संदेश या कथेतून आपल्या सगळ्यांना मिळतो. आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.